अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये 1 ते 11 गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, MIT स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
एकीकडे कल्याण पूर्वचे आमदार गणपत गायकवाड यांनी पोलीस ठाण्यात Shivsena शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्यावर अंधाधुंद गोळीबार केल्याच्या घटनेमुळे राज्यात Shivsena भाजपमध्ये तणाव निर्माण झाला आहे. तर दुसरीकडे काल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र खासदार Shrikant Shinde यांच्या वाढदिवसानिमित्त वर्षा निवासस्थानी पुण्यातील कुख्यात गुंड हेमंत दाभेकर यांनी भेट घेतल्याचे समोर आले. काल रात्रीच्या भेटीची बातमी प्रसिद्ध झाल्यानंतर सर्वत्र टीका होऊ लागल्याने ही भेट घडवणाऱ्या युवासेना पश्चिम Maharashtra निरीक्षकाची पदावरून हकालपट्टी करण्यात आली आहे. गुंड आणि राजकीय नेत्यांची भेट किंवा पक्षप्रवेश हे Maharashtra त समीकरण होताना दिसत आहे. त्यासोबत शिक्षणाची मायानगरी पुणे शहर हे गुन्हेगारीचं हब झालं आहे. यातच पुण्यातले एकूण एक नामांकित गुन्हेगार हे वरिष्ठ नेते किंवा थेट मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांची भेट घेत आहेत. त्यामुळं गुन्हे करणाऱ्यांसाठी गुन्हेगारांना आणखीनच बळ मिळत आहे. ठाकरे गटाचे खासदार Sanjay Raut यांनीही यावर जोरदार टीका केली आहे.